तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही मागं बघताय आपला रात्री पाणी आल्यामुळे पुलाचं काम अं, चालू आहे तिकडं आणि पूल वाहून गेलेला आहे. तरी सरकारने याची तत्परता घेतली नाही. आज अं, दूधवाल्याची म्हणा, पेशंटची म्हणा जाण्याची व्यवस्था नाही, कारण की व- वड्याला वरी पाणी आलेलं आहे. भूम मार्गे भूमबारशी मार्गे म्हणजे मानकेश्वर देवळाली सावरगाव ही रस्ता सगळा बंद झालेला आहे. इथला भांडगाव भूमबारशी रोड भांडगाव आपल्या हॉटेलपासून एक शंभर मीटर अंतरावर रस्ता आहे. तरी दूधवाल्यांची खूप तारांबळ चालू आहे, तरी सरकारने लवकरात लवकर त्या पुलाचं तात्पुरतं तरी काम करावं, कारण की तिकडला पुलाचं काम व्हायला आता हे तर काय शक्य नाही या पावसाळ्यामध्ये होणं.
भांडगाव बार्शीचा जो रोड आहे, मानकेश्वर भांडगाव बार्शी हा जो रोड आहे, त्याच्यावरचा महत्वाची लाईफलाईन असणारा हा जो रोड आहे हा या ठिकाणी अगदी छोट्याशा पावसात वाहून गेलेला आहे. आणि सरकारला या ठिकाणी आमचा प्रश्न आहे की तुम्ही दोन नळ्या टाकताय, ही काही ओढा नाहीये, ही सगळ्यात मोठी असणारी विश्वरूपा नदी आहे, याचा प्रवाह अतिशय जास्त आहे. आणि असा प्रवाह असताना तुम्ही जर अशा तुटपुंजे जर काम केलं तर ह्या नागरिकांना जे आतोनात हाल सहन करावे लागतात, कुठेतरी ह्याला जबाबदार प्रशासन देखील आहे असं आम्हाला या ठिकाणी वाटतंय. आम्ही या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून आवाहन करतोय की लवकरात लवकर प्रशासनाने या ठिकाणी दखल घ्यावी. आपत्ती व्यवस्थापन जे आहे जिल्ह्याचं त्यांनी लवकरात लवकर दखल घ्यावी आणि या ठिकाणी पाण्याचा प्रवाह कमी झाल्यानंतर तात्काळ या ठिकाणी मोठ्या नळ्या टाकून पाण्याला एक मार्ग काढून द्यावा.